तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. खत विक्रीच्या नोंदी उशिरा होत असल्याने राज्यात पेच, कंपन्या, विक्रेते आणि कृषी विभागाचे एकमेकांकडे बोट. खासगी व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्यांची होते लूट, काट्यांची तपासणी करणारी यंत्रणा कुचकामी, शासकीय परवाना नाही. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार, देवेंद्र फडणवीस यांचं आश्वासन. 5 वर्षात शेतकऱ्यांना वीज बिल येणार नाही. महायुतीचे सरकार खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे असणारे सरकार आहे. राज्यात पुन्हा सरकार आल्यावर शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी देणार असून शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचा निर्णय महायुती सरकार घेणार आहे. ऑस्ट्रेलियाचा हरभरा येणार भारतीय बाजारात जानेवारीमध्ये, व्यापाऱ्यांकडून सौद्यांवर भर. ऑस्ट्रेलियात बंपर उत्पादनाची शक्यता. ऑस्ट्रेलियात बंपर उत्पादन झालेल्या कमी दरातील हरभऱ्याच्या सौद्यांवर व्यापाऱ्यांनी भर दिला आहे. देशांतर्गत बाजारात येत्या काळात याचा परिणाम होण्याची भीती वर्तवली जात आहे. रब्बी हंगामातील हरभरा बाजारात येण्यास 2 महिन्यांपेक्षा अधिकचा कालावधी लागणार आहे आणि अशातच जानेवारी 2025 मध्ये ऑस्ट्रेलियाचा हरभरा बाजारात येणार आहे. साखर कारखाने परवानाशिवाय सुरू करणार, कारखानदारांचा निर्वाणीचा इशारा, कायद्याच्या तरतुदीचा आधार घेणार. गोंदिया जिल्ह्यात दूध उत्पादकांचे 60 लाख सकले, चक्रा सुरू असताना दुग्ध संघही बंद झाला, गोपालकांनी जावे तरी कुठे? शुद्ध देशी कोथिंबीरकडे शेतकऱ्यांनी फिरवली पाठ, बाजारपेठ भाजी मंडईतून देशी कोथिंबीर गायब. महायुती शेतकऱ्यांना कर्जमुक्त करेल, गृहमंत्री अमित शाह यांचे महाराष्ट्रातील जनतेला आश्वासन. चाळीसगावला प्रचारसभा. सोयाबीनची खरेदी होणार आता हमी भावाने. राहाता बाजार समितीत प्रति क्विंटलला 4892 रुपयांचा भाव. शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. 15 नोव्हेंबर ते 22 जानेवारी होणार ऑनलाईन नोंदणी. आर्द्रता 12% कमी असावी. 6 फळपिकांना मिळणार विमा कवच. आंबा, मोसंबी, डाळिंब, केळी व पपई व संत्र्याचा समावेश. मका व तांदळाच्या ढेपेने केली सोयाबीनची गोची, कमी वापरामुळे दरांवरही परिणाम. उमरखेड तालुक्यात गव्हाची 30% पेरणी, रब्बी हरभरा पिकाची 90% पेरणी पूर्ण. यवतमाळ जिल्ह्यातील तापमानात सातत्याने घट, रोज 1 ते 1.5 अंशाने तापमानात घट, वातावरणात जाणवतोय कमालीचा गारवा. जालना बाजार समितीत सोयाबीनला आता मिळतोय प्रति क्विंटल 4500चा भाव. समितीत 14,000 क्विंटल सोयाबीनची आवक. भोकरदन तालुक्यात कापसाला प्रति क्विंटल 7,000चा भाव, बळीराजा संकटात आला. शेतकऱ्यांच्या अपेक्षांवर पाणी, दिवाळीत झळाळीची अपेक्षा फोल ठरली. सीसीआयकडे अधिक दर मात्र रोख पैसे मिळत नाही.
हमीभाव धान विक्री नोंदणी अडचणीत, ॲप काम करेना, केंद्रावर शेतकरी ताटकळत. नोंदणीसाठी मुदत वाढवण्याची अपेक्षा, नोंदणीसाठी लागतात सरासरी 20 मिनिटे. पांढरं सोनं शेतातच पडून वाढीव मजूर देऊनही मजूर मिळेनात, खिचडी भजे मिळतात असं सांगून उमेदवार नेऊ लागले मजुरांना. राजूर परिसरात गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा 30% वाढले अद्रकाचे प्रमाण. राजूर परिसरात गेल्या वर्षी चांगला भाव मिळाल्याने कल वाढला. अटी शर्तींचे पालन न केल्यास गाळप परवाना रोखणार, परवान्यासाठी आलेल्या अनेक अर्जांमध्ये अडचणी. खरेदीच्या पहिल्याच दिवशी 2500 क्विंटल कापसाची आवक. सेलू जिंतुरात CCI कडून 7521 रुपये भाव. दरवाढीची शेतकऱ्यांना अपेक्षा. खासगी बाजारपेठेत किमान 7150 रुपयांचा दर. सोयाबीनचे भाव 4000च्या आत, शेतकरी संकटात. देऊळगाव राजा बाजार समितीत केवळ 3800चा दर, लागवड खर्चही निघेना, शेती खर्चात झाली तिपटीने वाढ. मेहकर तालुक्यात 39,000 हेक्टरवर हरभरा बहरणार. रब्बी हंगामात 50,000 पेक्षा अधिक हेक्टरवर पेरणीचे नियोजन. 62 लाख शेतकऱ्यांना मिळणार भावांतरचा लाभ, भाजपचा दावा. संकल्पपत्र पोहोचवण्याचे कार्यकर्त्यांना टार्गेट. रब्बी पिकांना रात्री पाणी देणे धोकादायक, जंगली जनावरे व सापांमुळे शेतकऱ्यांना भीती. महावितरण कंपनीने 24 तास वीज पुरवठा करावा. सोयाबीन विकण्याची घाई नको, नोंदणीसाठी 15 दिवस मुदतवाढ. धाराशिव जिल्ह्यात 17 हमीभाव केंद्रांवरून खरेदी, 61 लाखांचे पेमेंट खात्यावर, 4 दिवसात पेमेंट मिळतंय. टोमॅटोची लाली उतरली, आता दर 40 रुपये किलो, दरामध्ये आणखीन घसरण होण्याचा अंदाज. ज्वारीचे क्षेत्र 50% घटले, यंदा मक्याचे क्षेत्र दुपटीने वाढले. सांगोल्यात 175% रब्बी हंगाम पीक पेरणी पूर्ण. अनेक कलाकारांच्या खांद्यांवर प्रचाराचा झेंडा, काही आप्तांसाठी, काही मित्रांसाठी तर काही सुपारीसाठी. रितेश देशमुख लातूरमध्ये भाऊ धीरज देशमुख यांच्या प्रचारात, भाऊ कदम अजित पवार गटाच्या प्रचारार्थ उतरले मैदानात. विनोदी अभिनेता कुशल बद्रिके शिवसेनेच्या प्रचारात चमकला, तर संजय नार्वेकर मनसे प्रचार सभेत मतदारांचे लक्ष वेधतात. धनुष्यबाण चोरले म्हणून ते लहान मुलासारखे रडतायत, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची उद्धव ठाकरेंवर टीका. महायुती पुन्हा सत्तेत आल्यावर दिल्लीचा खजिना शिवरायांच्या महाराष्ट्रासाठीच, अमित शहा यांची धुळ्यातील प्रचारसभेत स्पष्ट ग्वाही.
सोयाबीन कापसाला काय भाव मिळाले हे आठवूनच मतदान करा, पटोले यांचे शेतकऱ्यांना आवाहन. राज्यातील विधानसभा निवडणुकीच्या प्रत्यक्ष मतदानाला 6 दिवस उरले आहेत आणि याच दरम्यान महायुतीसह महाविकास आघाडीकडून शेतकऱ्यांना आवाहन केले जात आहे. मालेवाडा मिरचीचे क्षेत्र घटले, मक्याचे वाढले. उन्हाळी धानाचीही लागवड, मजूर टंचाईचा परिणाम. 20 ते 25 दिवस मिरची तोडणी. 5 बंधाऱ्यात 25 किलोमीटरपर्यंत पाणीसाठा. केदारखेडा परिसरातील 4000पेक्षा अधिक एकर जमीन सिंचनाखाली आल्याने रब्बीत वाढ होणार. मांजरा यंदाही ओव्हरफ्लो, पुढे महिना उघडझाप काळ ठरला. 25 वेळा दरवाजे उघडले, 95.46 दशलक्ष घनमीटर पाण्याचा विसर्ग. दिवाळीनंतर सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत कांद्याची आवक वाढली. बुधवारी 524 ट्रक दर कांद्याची आवक होती. चांगल्या मालाला दर 7,000 प्रति क्विंटल मिळत आहे. सरासरी दर मात्र कमीच मिळत आहे. मालेगाव विभागात पुन्हा नव्या उमेदीने शेतकरी रब्बी हंगामाच्या तयारीत व्यस्त. 10 महसूल मंडळातील 1765 शेतकऱ्यांचे अवकाळीमुळे नुकसान. रेणापूरच्या बाजार समितीत झाली 10,000 क्विंटल सोयाबीनची खरेदी. एक महिन्याचा लेखाजोखा, शेतकऱ्यांची परवड थांबली. शेती कामांमुळे दुपारनंतर उडतोय प्रचाराचा धुराळा. सकाळी शेतकरी शेतमजूर शेतात, उमेदवारांनी केला नियोजनात बदल, प्रचाराला माणसे मिळेनात. शेतीमालाला हमीभाव मिळणार तरी कधी, शेतकऱ्यांची राजकीय नेतृत्वाला विचारणा. महागाईमुळे गरिबांचे जगणे जिकरीचे, दैनंदिन गरजाही महागच. 12% आर्द्रता असेल तरच नाफेडकडून सोयाबीनची खरेदी. बीड जिल्ह्यातील 24 केंद्रांवर महिनाभरात 2 कोटी 16 लाखांच्या सोयाबीनची शेतकऱ्यांकडून विक्री. बार्शी विभागात सोयाबीन अन कांद्याला प्रति क्विंटल 4,000चा भाव. सोयाबीनच्या दरात घसरण, बाजारात आवक मंदावली. दिवाळीपूर्वी 500 ते 2500 रुपये प्रति क्विंटलचा कांदा 4,000वर. दररोज 15 ते 18 हजार कट्टे कांद्याची आवक. जालना जिल्ह्यात विहिरी तुडुंब, रब्बी पिकाला दिलासा, शेत शिवार बहरले. शेतकऱ्यांच्या आशा पल्लवीत. भोकरदन तालुक्यात विहिरी काठोकाठ भरल्या. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.